हवामान बदल, ग्लोबल वॉर्मिंग, त्याचे परिणाम, दुष्परिणाम या सगळ्या पार्श्वभूमीवर सौर ऊर्जेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. मग तरीसुद्धा मी थंबनेलमध्ये सौर ऊर्जा आणि मुर्खपणा असं का लिहिलं आहे असा आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडला असेल. हे लिहिण्यामागे कारण आहे मला प्रत्यक्ष आलेला अनुभव. मध्यंतरी म्हणजे गेल्या आठवड्यात मी एका कामानिमित्त लांजा या रत्नागिरीच्या त्या परिसरामध्ये गेलो होतो आणि कामानिमित्ताने आणि इतरत्र फिरताना तिकडच्या काही आंबा बागायतदार लोकांशी बोलण्याचा संबंध आला. आणि मग एकंदर काय, कसं काय, कसं काम चालतं, पिकं कशी आहेत, इथे सुविधा कुठल्या आहेत, कुठल्या नाहीत, असं सगळं बोलणं चालू असताना त्यांच्या बोलण्यात एक महत्त्वाचा मुद्दा आला. तो म्हणजे सरकारनी आता कृषी पंपाचं कनेक्शन किंवा जोडणी देणं बंद केलेलं आहे. म्हणजे पूर्वी काय होतं की शेतीकरता जर तुम्हाला पंप हवा असेल तर त्याचं वेगळं कनेक्शन, वेगळी जोडणी देण्यात येत असे आणि त्याच्याकरता कोणतंही बिल आकारण्यात येत नसे. म्हणजे त्याचं बिल जे आहे ते 0 रुपये यायचं. म्हणजे शेतीकरता मोफत वीज असं आपण त्याला म्हणू शकतो. कारण शेतीकरता जे पंप लागतात, विशेषतः कोकणासारखा उंच सकल असलेला जो भाग आहे तिकडे टप्प्याची शेती केली जाते, टप्प्याच्या बागायती केल्या जातात. त्यामुळे कुठेतरी तळामध्ये पाणी असतं, ते कुठेतरी डोंगरावर नेण्याकरता जादा ताकदीचा किंवा मजबूत असा पंप लागतो आणि जेवढी पंपाची ताकद वाढत जाते तेवढा त्याचा वीज वापर सुद्धा वाढत जातो. म्हणून त्याच्याकरता उच्च क्षमतेची वीज जोडणी ही या शेती पंपांकरता देण्यात येत होती आणि सरकारी मेहरबानीने त्याच्यावर कोणतंही बिल येत नव्हतं. ही योजना अत्यंत व्यवस्थितपणे चालली होती, त्याच्यात कोणाची काही तक्रार नव्हती. पण मध्यंतरी आपल्या सरकारच्या मनात काय आलं माहीत नाही, त्यांनी सगळ्या राज्यामध्ये शेतीकरता ही जी कृषी पंपाची जोडणी देतात किंवा कनेक्शन देतात ते बंद करून टाकलं. आणि त्यांनी असा आग्रह धरला की आमच्याकडनं काही तुम्हाला मोफत वीज मिळणार नाही, तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या जागेमध्ये सोलरची सिस्टीम उभारा, सौर ऊर्जेचं जे युनिट आहे ते उभारा आणि त्यातनं जी वीज निर्माण होते त्यातनं तुम्ही तो पंप चालवा आणि त्या तुमचं पाण्याची जी गरज आहे ती सौर ऊर्जेने चाललेल्या पंपावर भागवा. आता जर नुसतं आपण एक आकर्षक विचार म्हणून जर याच्याकडे बघितलं तर फार चांगलं वाटतं ना, की शेवटी सरकारला सुद्धा आर्थिक ताळेबंद बघायलाच लागतो. मग एवढ्या मोठ्या राज्याला सगळ्यांना फुकट शेतपंप आणि त्याची वीज देण्यापेक्षा त्यांना सांगावं की बाबा तुम्ही सौर ऊर्जा वापरा, पाहिजे तर त्याच्यात आम्ही काहीतरी अनुदान देतो आणि सौर ऊर्जेवरनं तुमच्याकडे जे पंप चालतील ते तुम्ही वापरा, म्हणजे आमची पण वीज वाचेल, तुमचाही खर्च वाचेल. म्हणजे कागदावर, म्हणजे ज्या कोणत्या सनदी अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा ज्या कोणत्या अतिशहाण्या राजकारण्यांनी म्हणा आपल्या AC केबिनमध्ये बसून ही योजना बनवली असेल, ती कागदावर अतिशय आकर्षक आहे, याच्यात काही वादच नाही. पण त्याचबरोबर हे सुद्धा खरं आहे की ज्या कोणत्या महाभागाने ही योजना बनवली त्याला भारताचा तर सोडाच, महाराष्ट्राचा सुद्धा भूगोल, भौगोलिक विविधता याची काहीही माहिती नाही. मी मगाशी म्हटलो की मी कोकणात गेलो आणि ही समस्या लोकांची ऐकली. त्या लोकांचं असं म्हणणं होतं की कोकण हा जो भाग आहे, जर ज्याला किमान महाराष्ट्राचा साधा भूगोल माहिती आहे त्याला हे माहिती आहे की सह्याद्री आणि अरबी समुद्र याच्यामधली चिंचोळी पट्टी म्हणजे कोकण. कोकणचा भाग हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत उंच सखल असा आहे. पश्चिम महाराष्ट्र किंवा बाकीच्या राज्याच्या भागात जशी सपाट भूमी असते तशी सपाट भूमी या कोकणच्या भागात नाही. आणि सपाट भूमी नसल्यामुळे जसं घाटावर किंवा पश्चिम महाराष्ट्रात किंवा जिथे सपाट भूमी आहे तिथे ज्या प्रमाणावर सौर ऊर्जेची युनिट लावता येतात तेवढी युनिट इथे लावता येणं शक्य नाही. आणि जर कोकणाच्या भौगोलिक परिस्थितीच्या अनुषंगाने पुरेशी वीज निर्माण करण्याकरता सौर ऊर्जा वापरायची ठरवली तर तुमची जी बागायत आहे किंवा तुमची जी शेती आहे त्याच्यापैकी 5, 10, 15 म्हणजे तुमच्या भौगोलिक परिस्थितीनुसार तुम्ही डोंगरावर आहात का डोंगर उतारावर आहात का डोंगरापासून लांब आहात, या सगळ्या अनुषंगाने 5 ते 20 गुंठे एवढी जागा नुसती त्या Solar करता सोडून द्यायला लागेल. आणि ती जर जागा Solar करता सोडून द्यायची असेल तर ते शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही का? मग ते भरून कोण देणार आहे? हा कसला विचारच केलेला नाही. त्यामुळे कोकणात सध्या लोकांनी थोड्याशा जागेमध्ये जी सौर ऊर्जेची युनिट बसवलेली आहेत त्यातनं जी वीज निर्मिती होतीये ती वीज निर्मिती कोकणच्या उंच सखल भागामध्ये जो पंप चालवणं आवश्यक आहे त्या पंपाकरता पुरेशी पडत नाही आहे. म्हणजे सौर ऊर्जा युनिट लावलं, त्यातनं पंप चालवला तरी ज्या उंचीवर पाणी फेकलं गेलं पाहिजे त्या उंचीवर ते पाणी फेकलं जात नाही आहे. त्याच्याकरता पेट्रोल डिझेलवर चालणारे जनरेटर किंवा उच्च क्षमतेचा वीज प्रवाह हा एकच पर्याय आहे ज्याने अशा उंच सखल भागामध्ये सिंचनाची व्यवस्था केली जाऊ शकते. आता हे लक्षात न घेता काहीतरी तुघलकी निर्णय शासनाने जाहीर केला, याला मुर्खपणा नाही म्हणायचं तर नक्की म्हणायचं काय? बरं, जसं तुम्ही महाराष्ट्रात एखादा अख्ख्या राज्याकरता एखादा निर्णय घेता तेव्हा अख्खं राज्य म्हणजे एक मैदान नाहीये हे तुम्हाला कळत नाही का?
सगळ्या राज्याची भौगोलिक परिस्थिती एक नाहीये. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, समुद्राच्या आड, समुद्राच्या जवळ, डोंगराच्या आड, हे सगळं भौगोलिक परिस्थिती बदलत जाते. म्हणजे कोकणामध्ये जर सौर ऊर्जा निर्माण करायची झाली तर उंच सखल भागामुळे खूप मोठी जागा सोडायला लागेल आणि खूप मोठी जागा सोडून सुद्धा जी काही सौर ऊर्जा निर्माण होतीये, त्यातनं जी काही वीज निर्माण होतीये ती त्या उंच सखल भागाचं सिंचन करण्याकरता पुरेशी पडत नाही आहे. हे जमिनीवरचं वास्तव त्या केबिनमधल्या अतिविद्वान किंवा मूर्ख लोकांनी लक्षात घेणं गरजेचं नाहीये का? मला आश्चर्य असं वाटतं की हा कोकणाकरता एवढा महत्वाचा मुद्दा आहे आणि म्हणजे मी कोकणात जाईपर्यंत अशी काही समस्या लोकांना आहे हे माझ्या कानी सुद्धा आलं नाही. म्हणजे आपल्याकडे तथाकथित जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, मीडिया वगैरे आहे, कोणी याच्यावर बोलत नाहीये. कोकणामध्ये एवढे आमदार आहेत, एवढे खासदार आहेत, एवढे लोकप्रतिनिधी आहेत, एवढ्या विविध संस्था आहेत, चकार शब्द कोणी याच्यावर काढत नाहीये. म्हणजे अख्ख्या 3-4 जिल्ह्यांच्या लोकांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे त्याच्यावर सरकारच्या या तुघलकी निर्णयामुळे जे संकट आलेलं आहे त्याच्याबद्दल जर बोललंच जाणार नसेल तर ही लोकशाही करायची काय आणि या लोकशाहीचा उपयोग काय? आता मग लोकांकडे पर्याय काय आहे की मोफत वीज जोडणी मिळणार नाही, सौर ऊर्जा पुरणार नाही. मग आता तिसरा पर्याय काय उरतो? तर त्या कृषी पंपाकरता व्यावसायिक किंवा औद्योगिक वीज जोडणी घ्यायची आणि त्या दराने त्याचं बिल भरायचं. हे शक्य तरी आहे का हो? आणि हा मूर्खपणा नव्हे का? बरं, वीज वापराचाच मगाशी मी थोडंसं रिसर्च सुद्धा केलं. म्हणजे ज्या आपल्या सौर ऊर्जेचं फार कौतुक आपण करतो ना, तर महाराष्ट्रामध्ये एकंदर नवीनीकरण ऊर्जा म्हणजे पारंपरिक ऊर्जा सोडून जी ऊर्जा आहे ती आहे 14.22% आणि त्याच्यात सौर ऊर्जेचा टक्केवारी आहे 24.20%. म्हणजे एकूण राज्याला जी काही सौर ऊर्जा लागते त्याच्यात जवळपास 3.44 म्हणजे 3.5% एवढीच ऊर्जा सौर ऊर्जा वापरली जाते. मग जी मुळातच 3.5% आपल्याकडे गोष्ट आहे त्या 3.5% गोष्टीची सबंध राज्यावर जबरदस्ती करणं याला मूर्खपणा म्हणायचं नाही तर म्हणायचं तरी काय? बरं, जेव्हा लोकांच्या वीज वापरावर तुम्ही निर्बंध आणता तेव्हा सरकार आणि सरकारी लोक यांच्या वीज वापराचं काय? मंत्रालयात आहे का हो सौर ऊर्जा? विविध जिल्हाधिकारी कार्यालय, अगदी ग्रामपंचायतापासून विधान भवनापर्यंत हे जे सगळे एअर कंडिशन्ड मध्ये बसतात, इथे सौर ऊर्जा वापरतात का? मग विजेचा वापर जर तुम्हाला कमीच करायचा असेल तर स्वतःपासून कमी करा.
प्रदूषणाची तुम्हाला काळजी असेल तर एकेका मंत्र्याला 20-20 गाड्या तुम्ही जे घेऊन फिरता, नका घेऊन फिरू. 20 गाड्यांचं प्रदूषण तुम्ही करताय नुसतं एका ठिकाणून दुसरीकडे जाताना. एकच गाडी घेऊन फिरा, दोनच गाड्या घेऊन फिरा, एवढा काय तुमच्या जीवाला धोका नाहीये. मग आपण सगळ्या मस्तीत जगायचं आणि लोकांना उपदेशाचे डोस पाजायचे, याला मुर्खपणा म्हणायचं नाही तर नक्की म्हणायचं काय? म्हणून माझं सगळ्या लोकांना सांगणं आहे की या ज्या तुघलकी निर्णयांमुळे तुमचं नुकसान होतंय त्याच्याबद्दल तुम्ही स्वतःच बोलणं गरजेचं आहे. तुमच्याकरता दुसरा कोणीही कुठेही बोलणार नाही. ही आपली सध्याची दारुण अवस्था झालेली आहे. पण या अवस्थेला शरण जाण्यातही आपलं काही होणार नाहीये. त्यामुळे याच्याबद्दल किमान बोलणं हे आपलं ईश्वर दत्त कर्तव्य आता झालेलं आहे असं म्हटलं तर ते काही वावगं ठरू नये. म्हणून कोकणची ही एक समस्या माझ्या नजरेत आल्यावर त्याच्याबद्दल माझ्या हातात जे होतं की ही समस्याला वाचा फोडणं, तेवढं मी माझ्या परीने केलं. सबंध राज्यामध्ये अशा शासकीय तुघलकी निर्णयांनी ज्या कोणाला अशा समस्यांना सामोरं जायला लागत असेल किंवा समस्या त्यांना भेडसावत असतील आणि त्याची वाचाच कोणी करत नसेल, त्याची वाच्यता कोणी करत नसेल, तर अशा सगळ्या लोकांनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कुठल्या शासन निर्णयाने किंवा कुठल्या योजनेने तुमचं नक्की काय नुकसान होतंय किंवा तुम्हाला नक्की कोणत्या समस्येला सामोरं जायला लागतंय ते लिहा. शक्य झालं तर आम्ही तुम्हाला संपर्क करू, तुमच्याकडनं माहिती जाणून घेऊ आणि त्या तुमच्या समस्येला सुद्धा जेवढी माझ्यामध्ये ताकद आहे तेवढ्या ताकदीने वाचा फोडायचा नक्की प्रयत्न करू. आपल्याला या शासनाच्या मूर्खपणाबद्दल काय वाटतं, या व्हिडिओबद्दल काय वाटतं, अवश्य कळवा. धन्यवाद.